सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. शेवगाव होमगार्ड पथकाच्या एकोणऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त शहरात विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रभात फेरी काढून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. स्वच्छता अभियान व वृक्षारोपण या उपक्रमातून सामाजिक संदेश देत होमगार्ड जवानांनी आपली जबाबदारी आणि कर्तृत्व निष्ठा अधोरेखित केली. कार्यक्रमात बोलताना शेवगाव पोलीस निरीक्षक संतोष मुळकुळे म्हणाले की शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी होमगार्डचे योगदान अतिशय महत्त्वाचे आहे. खाकी वर्दीचे ऋण फेडणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. होमगार्ड संघटनेच्या माध्यमातून अनाथ आश्रमाला पिठाची गिरणी देऊन मोठं कार्य केलंय, ही प्रेरणादायी बाब आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष महंत ब्रह्मानंद सरस्वती बालयोगी यांनी होमगार्डच्या सेवाभावाचे कौतुक करताना सांगितलं की कमी पगारातही स्वच्छ व निष्ठेने सेवा करणारे हे जवान खाकी वर्दीची शान वाढवत आहेत. समाजासाठी त्यांचं कार्य अत्यंत मोठं असल्याचं सांगत या कार्यक्रमाला दत्त देवस्थानचे अध्यक्ष अर्जुनराव फडके तात्या, उपाध्यक्ष फुलचंद अण्णा रोकडे, पत्रकार जगन्नाथ गोसावी, रामनाथ रुईकर, आलिम शेख यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक कुसळकर यांनी केलं, तर आभार महेश नलवडे यांनी मानलं. प्लॉटच्या व्यवहारातील पैसे परत मागितल्याच्या कारणावरून वाद होऊन कोपरगाव तालुक्यातील डाऊस खुर्द शिवारात एका पस्तीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. बुधवारी दहा डिसेंबर रोजी ही घटना घडली. या प्रकरणी चार जणांविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जिल्ह्यात गुटख्याचा बेकायदेशीर धंदा पुन्हा जोमात सुरू असून परराज्यातून मोठ्या प्रमाणात गुटखा आणला जाऊन त्याची खुलेआम विक्री सुरू असल्याचे धक्कादायक वास्तव उघडकीस आलाय. यापेक्षाही गंभीर बाब म्हणजे जिल्हा पोलीस दलातील काही अंमलदारच या गुटखा रॅकेटला पाठबळ देत असल्याचा गंभीर आरोप संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात केला. राहता तालुक्यातील हनुमंत गाव परिसरात सुरू असलेल्या अवैध वाळू उपशावर अखेर प्रशासनाने उघड कारवाई करत मोठ्या प्रमाणात यांत्रिक साधनांची जप्ती केली. रात्री उशिरा महसूल विभाग आणि लोणी पोलिसांनी संयुक्त छापेमारी करत नदीपात्रात सुरू असलेली वाळू तस्करी रोखली. या कारवाईत फरांडी machine, tractor, pipes, motor pump यासह वाळू उपशासाठी वापरलेली साधने ताब्यात घेतली आहेत. उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याची जीवनरेखा असणारे भंडारा धरण बुधवारी नव्याण्णव वर्षाचे झाले. शंभरव्या वर्षात प्रवेश करताना या धरणाच्या दुरुस्ती व मजबूतीकरणाचे रखडलेले काम तातडीने हाती घेण्याची गरज आहे. काळ्या पाषाणातील या ब्रिटिशकालीन धरणाच्या निर्मितीची कथा रोमांचक अशी आहे. संगमनेर तालुक्यातील ओझर येथे अठराशे त्र्याण्णव मध्ये प्रवरा नदीवर बांधलेल्या बंधाऱ्यातून अधिक क्षेत्राला तसेच उन्हाळ्यातही पाणी पुरवठा करता यावा यासाठी साठवण तलाव म्हणून भंडारदरा गावाजवळ दगडी धरण बांधण्याचं ठरविण्यात आलं. ऑगस्ट एकोणीसशे सात मध्ये धरण बांधण्याच्या या प्रस्तावास मंजुरी मिळाली. बांधकामासाठी भंडारदरा येथे स्वतंत्र उपविभागाची निर्मिती करण्यात आली. भंडारदऱ्यापासून जवळचे रेल्वे स्थानक घोटी होते. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी जिल्ह्यातून अवैध गुटखा विक्री समूळ नष्ट करण्याचे निर्देश दिल्यानंतर अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेने तातडीने कठोर पावले उचलली आहेत. या मिशन गुटखा अंतर्गत कोपरगाव तालुक्यात दोन ठिकाणी धडक कारवाई करण्यात आली असून यामध्ये सुमारे दोन लाख त्रेचाळीस हजार सातशे सोळा रुपये किमतीचा अवैध गुटखा आणि वाहतुकीसाठी वापरण्यात आलेली एक स्विफ्ट कार हस्तगत करण्यात आली आहे. सशक्त लोकयुक्त विधेयकाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी राज्य शासनाला उपोषणाचा इशारा दिला. या मागणीसाठी तीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून राळेगण सिद्धी गावात यादव बाबा मंदिरात उपोषणाला बसणार आहे. या संदर्भात अण्णा हजारे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून इशारा दिला. दहावी बारावीच्या परीक्षेत होणाऱ्या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी राज्य मंडळाने कंबर कसली आहे. त्यानुसार यंदा दोन मोठे बदल करण्यात आलेत. यामध्ये परीक्षेसंदर्भातील तब्बल एक लाख कर्मचाऱ्यांची दुसऱ्या परीक्षेत केंद्रावर बदली करण्यात येणार आहे. तसेच प्रश्नपत्रिकेची वाहतूक डिजिटल लॉक असलेल्या पेटीतून करण्यात येणार आहे. त्यामुळे कॉपी मुक्तसाठी राज्य मंडळ खऱ्या अर्थाने ऍक्शन मोडवर आल्याचं स्पष्ट झालं.
छत्रपती संभाजीनगर महामार्गाची नगर तालुक्यातील धनगरवाडी शिवारात दुरुस्तीचं काम सुरू करण्यात आलंय. महामार्गाच्या दयनीय अवस्थेमुळे वाहन चालक व मालकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात होता. महामार्गाची दुरुस्ती सलगपणे न करता धनगरवाडी शिवारात दुरुस्तीचं काम रेंगाळलं होतं. या परिसरात वाहन चालवणे अवघड झालं होतं. धनगरवाडी शिवारातील एक किलोमीटर लांबीच्या महामार्गाची दुरुस्ती करण्याची वारंवार मागणी नागरिकांकडून करण्यात येत होती. कर्जत नगरपंचायतीने शहरात असणारे अनधिकृत असे एकोणवीस होर्डिंग्ज हटवली आहेत, अशी माहिती मुख्याधिकारी अक्षय जायभाय यांनी दिली. कर्जत शहरामध्ये रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात अनधिकृत होर्डिंग्ज उभे करण्यात आले होते. उच्च न्यायालयाने विविध ठिकाणी झालेल्या दुर्घटनेनंतर सर्व अनधिकृत होर्डिंग काढून टाकण्याबाबत आदेश दिले, मात्र त्याची अंमलबजावणी कर्जतमध्ये झाली नव्हती, ती करण्यात आली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच संपतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.